बघा मित्रांनो, 2023 ते 24, जे 23चं साल आपल्याला आतापर्यंत चांगलं गेलं, तसंच 2024 सुद्धा तर चांगलं गेलं पाहिजे. त्याकरता आम्ही यूट्यूबचे चॅनलच्या वतीनं आम्ही तुमचे हार्दिक स्वागत करीत आहे. आणि तसेच आमचे धमाल कॉमेडी, ओम फिल्म प्रोडक्शन आणि बिंदास कॉमेडी या चॅनलच्या वतीनं आम्ही तुमचे हार्दिक स्वागत करत आहे.
शुभेच्छा.
आणि नव्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. आणि तसेच तुम्ही आमचे तिन्ही चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आमच्या सगळ्या चाहत्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, ते बी ॲडव्हान्समध्ये एक दिवस आधी. तर मी बकुळा, ही शांता, पायल, बाबूराव, आमचे सर्जेराव त्यांचं नाव ठेवलं आहे आम्ही, आणि सावकार, आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला खूप खूप नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आम्हाला असंच प्रेम करा, असंच प्रेम द्या आमच्या चॅनलला. आम्हाला सगळ्यांना तुम्ही लाईक करता, शेअर करता, सबस्क्राईब करता, याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आणि तुम्ही आमचे सगळे व्हिडिओ बघता, पण शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आता येतात, थांबा.
2023मध्ये जसं तुम्ही आम्हाला प्रेम दिलं, तसंच 2024मध्ये पण आमच्यावर असंच तुमचं प्रेम राहू द्या. आमचे व्हिडिओ बघत राहा. आम्ही इथून पुढे अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवू, तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करू. आणि आमचं जर काही चुकलं मापलं तर ते तुम्ही पदरात घ्या.
नमस्कार. बरं.
तर बघा मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत आमचे व्हिडिओ बघितले, असेच इडून पुढे पण बघा. आणि आत्तापर्यंत तुम्ही जेवढी साथ दिली ना, तशीच आम्हाला इथून पुढे पण तुमची साथीची खूप गरज आहे. आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला नवीन वर्ष येणारं 2024 खूप आनंदाचं जावो आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
काका, द्यायच्या का तुम्हाला शुभेच्छा?
धमाल कॉमेडीचे डायरेक्टर जपे साहेब आणि ओम फिल्म प्रोडक्शन आणि बिंदास कॉमेडी याच्यात आम्ही सर्व व्यवस्थित काम करतो. 2023ला सगळे आम्ही एक जीवानं होतो आणि असेच यापुढे 2024ला एकत्रच राहणार आम्ही. आणि 2024च्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. आमचे लाडके बाबूराव, बकुळा, पायल, शांता आणि जपे साहेब आम्हाला मार्गदर्शक.
शांता,
ते महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले कलाकार बाबूराव यांच्या मार्गदर्शनानं आम्ही सर्व कलाकार यांच्या मार्गदर्शनानं आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात व्हिडिओ बनवीत असतो. आणि असंच यापुढे त्यांचं सहकार्य राहणारच आहे आम्हाला आणि राहो. आणि 2024च्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
सर्वांना.
वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो, ही आमच्या टीमकडून तुम्हाला शुभेच्छा.